सोलापूर जिल्हा दूध संघाचे संचालक मंडळ दोष आढळले होते असा प्रश्न आमदार अभिजित मांडत सर्वांचे लक्ष वेधले आहे असे प्रकार कधी थांबणार सवाल त्यांनी केला आहे महोदय मंत्री महोदयांना तसा स्पेसिफिक प्रश्न आहे की हे अधिकारी निलंबित केले का ज्यांनी हा अपार केला आणि दुसरा त्याच्याबरोबर सोलापूर जिल्हा दूध संघात देखील असाच प्रकार घडलेला आहे जसं हा राज्याच्या याला घडलाय तसा सोलापूर जिल्ह्याच्या तिथं देखील घडलाय त्याच्यावरती त्याची चौकशी झाली एटी थ्री एटी एट झाली आणि परत त्या ठिकाणी आपल्याकडनं त्याला खाली शहाजी पाटील नावाच्या एका अधिकाऱ्यानं ती परत चौकशी रद्द केली संचालक मंडळ बरखास्त केलं होतं आणि देखील असाच असताना सगळं होऊन परत आपल्या लेवलवरती मंत्रालयात ले आल्यानंतर आपण त्याची चौकशी रद्द करून खालच्या अधिकाऱ्यानं रद्द केलं आणि परत संचालक मंडळ रिस्टोअर झालं हे जे प्रकार होत आहेत मग ह्याला आपण किती दिवस असे अभय देणार आपण अशा गोष्टी कशा करणार मग भ्रष्टाचार होतोय सिद्ध होतोय चौकशी पूर्ण होती आहे आणि परत सोलापूर जिल्हा दूध संघाचं संचालक मंडळ याच्यात दोषी आढळलं होतं आपल्याकडनं परत आदेश गेले आणि परत ते त्यांना रिस्टोअर करण्यात आलं अशा प्रकार कधी थांबणार